काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
स्वप्नील भाऊचा बाऊन दिस दिसून नाही राहिला.
त्यांची परिस्थिती जरा मी डॉक्टरांशी चर्चा केली, परिस्थिती थोडी चिंताजनक आहे, कारण त्यांच्या मणक्याला इजा पोचली, मणका आणि डोक्याला मार लागलेला आहे आणि पोटात पण मार लागलेला आहे.
ओ अण्णा अण्णा मोबाईल अण्णा मोबाईल
तसेच बाकी बऱ्याच ठिकाणी त्याला मारहाण झालेली आहे, पण मणक्याला मार लागल्यामुळं आणि पोटाला आणि डोक्यात आपल्या छातीला त्यामुळे थोडा
अण्णांचा मोबाईल येतो अण्णा थोडा मागे घ्या. अण्णा अण्णा लय क्लोज झाला.
चिंताजनक परिस्थिती आहे. व्हेंटिलेटरवर घेतलेलं आहे त्यांना, पाहू परिस्थिती.
हल्ला करणारे नेमके कोण होते सर?
हल्ला करणारे ते त्यांचे नाव पण दिलेत आता, ते पारनेरमधलेच काही गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांचे नाव पण आरोपी त्यांचे नाव पण निष्पन्न झालेले आहे.
हो अण्णा थोडा मागे घ्या.
त्यातले काही आरोपी पोलीस स्टेशनला पण त्या ठिकाणी हजर आहेत.
आता गुन्हा दाखल झालाय का? हो दिसतोय तात्याला सांगा ना. तात्या दिसतोय दिसतोय
मध्ये सगळ्यात महत्त्वाचं राजकारण हा खेळ आहे. तुम्हाला विजयश्री प्राप्त झाल्यानंतर सुद्धा ती पचवता आली पाहिजे आणि पराभव झाल्यानंतर सुद्धा तो पचवता आला पाहिजे.
अरे बूम बाहेर घे ना.
यामागं ज्या कोणी गुन्हेगारांनी मारहाण केली त्यांचे आतापर्यंतचे काही स्टेटमेंट पहा तुम्ही, त्यांचे निवडणुकीतले भाषणं पहा, म्हणजे आम्हाला जसं काय कुणीच काही फिरू शकत नाही. ह्या आवेशात बोलणारे त्यांचे जर मागची पार्श्वभूमी बघितली, त्यांनी खोट्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न केलेला काही गुन्हे दाखल झाले, काही अधिकाऱ्यांना मारहाण करण्याचे पण गुन्हे दाखल झालेले त्यांच्यावर. त्यामुळं गुन्हेगार तो गुन्हेगार, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
झालाय का
गुन्हा दाखल आतापर्यंत काही झालेला नाही, त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा कुठला दोष नाही, कारण पोलीस प्रशासनाला फिर्यादच दाखल नाही दिली, फिर्यादच केली दिली नाही तर ते तरी कसे दाखल करतील. त्यामुळे आता ज्यांना मारहाण झाली ते थोडे शुद्धी आल्यामुळं त्यांचं स्टेटमेंट आता चालू आहे आज.
काही शांततेचं आवाहन करणार का काय पारनेरमधून काय?
नाही, कार्यकर्त्यांना तर माझी विनंती आहे, शांतता ठेवली पाहिजे, कुठला कायदा हातात घेतला नाही पाहिजे आणि पोलीस प्रशासन असो किंवा शासकीय यंत्रणेला कुठला आपल्यामुळं त्रास होईल असं कुठलं वक्तव्य किंवा कृत्य केलं नाही पाहिजे. मग तो कुठला पण पक्षाचा असो, कार्यकर्ता असो किंवा कुठल्याही संघटनेचा असो.
पारनेरमध्ये वारंवार घडतायत घटना अशा.
त्यांना आणि नागरिकांना काय आव्हान?
नाही, कार्यकर्त्यांना तर मी आता तेच आव्हान करतो. मला ज्यावेळेस घटना माहीत झाली त्यावेळेस मी पारनेरमध्ये फोन करून सांगितले की शांतता राखा, कुठला चुकीचा प्रकार घडला नाही पाहिजे. कारण मला पण आचारसंहिता असल्यामुळे मला लिमिटेशन आहे, नाही तर मी स्वतः जाऊन तो त्या ठिकाणी शांतता करण्याचा प्रयत्न केला असता. नियोजित कट होता का कसा कट होता हे मला तरी काही आता अद्यापर्यंत माहिती नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये.
विखे समर्थक होते त्याचे.
नाही, समर्थक कुठला असू का कुणी पण असू, आपण जे कृत्य घडलं ते चुकीचं आहे. म्हणजे त्याला कुठला राजकीय रंग देणं पण चुकीचं आहे माझ्या माहितीनुसार. राजकारण झालं झालं, आता कोण कोणत्या पक्षाचं आहे, कोण कुठल्या पार्टीचं आहे, यापेक्षा तो गुन्हेगार आहे ना, त्या गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे, ही भूमिका माझी महत्त्वाची.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.